नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत 36 साईज 4 टक्स ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग. तर त्यासाठी लागणारी मापं आहेत. तयार ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, त्यात 1.5 इंच मिळून आपल्याला 15 इंच घ्यायचं आहे. तर 4 टक्स ब्लाऊजसाठी समोरच्या भागाला आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि मागच्या भागाला सेम त्याच पद्धतीने आपण रेग्युलर जसं घेतो तसं 13.5 असेल तर 14.5 इंच आणि समोरच्या भागासाठी आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे म्हणून 15 इंच घ्यायचं आहे. तर छाती आहे 9 इंच, त्यात 1.5 इंच शिलाई मार्जिन धरून 10.5 इंचाची आपल्याला घडी घ्यायची आहे. शोल्डर आहे 5.5 इंच, पुढचा गळा आहे 5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच, क्रॉसपट्टी आहे 3.5 आणि 2.75 इंचाची, बाही लांबी आहे 6 इंच, त्यात 1 इंच मिळून आपल्याला अस्तरसाठी 7 इंचाची बाही घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही ब्लाऊजची मापं झालेली आहेत. 36 साईज 4 टक्स ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची ते दाखवणार आहे. तर हा आहे अस्तर, तर याची घडी कशी टाकायची आहे बघा. तर ही दोन्हीही काठ एकमेकासमोर आहेत, तर ह्याला अशी घडी टाकायची आहे. ह्या साईडला एक काठ येणार आहे, या साईडला हे अस्तरचे काठ जे असतात ते दोन्ही साईडला येणार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला घडी टाकून घ्यायची आहे. नंतर याला असे घडी टाकायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. तर 36 साईजचा हा ब्लाऊज आहे, तर डायरेक्ट कपड्यावर कसं कट करायचं ते दाखवणार आहे. तर 36 साईजचा ब्लाऊज आहे, तर 36चा चौथा भाग हा 9 येईल. 9 मध्ये आपल्याला 1.5 इंच ही शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर पूर्ण घडी आपली 10.5 इंच येणार आहे. पहा 10.5 इंचाची ही घडी येणार आहे. तर याला असं बरोबर कट करून घ्यायचं आहे. तर याला 4 टक्स ब्लाऊजसाठी आपल्याला पेपर कट करायची गरज लागणार नाही, तर डायरेक्ट कपड्यावर कट करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही आता मागचा आणि पुढचा भाग याच्यात दोन्हीही निघणार आहेत. तर ही घडी अशी करायची आहे. याला असं व्यवस्थित उकलून अनेक वेळेस अशी घडी टाकायची आहे. याला अशी घडी टाकल्याच्या नंतर अनेक वेळेस आपल्याला अशी घडी टाकून घ्यायची आहे. तर आता इथं बघायचं आहे मागचा आणि पुढचा भाग दोन्हीही निघणार आहेत. तर ही वरचा आहे फोल्ड कपडा आहे, खालचाही बंद बाजूचाच कपडा येणार आहे. तर अशा पद्धतीने ही मापं टाकून घ्यायची आहेत आपल्याला. तर अगोदर बघायचं आहे खालची उंची बरोबर आहे का. तर 13.5 इंच ही तयार ब्लाऊजची उंची आहे, त्यात 1 इंच मिळून 14.5 इंच घ्यायचा आहे. खालचा कपडा 14.5 इंचाचा घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूला घ्यायचा आहे 15 इंच. तर इथं येणार आहे ही ब्लाऊजची उंची समोरच्या बाजूला अर्धा इंच, मागच्यापेक्षा अर्धा इंच समोरच्या बाजूला जास्त घ्यायचा आहे. तर 15 इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्हीही बाजूने आपल्याला बरोबर मार्क करून घ्यायचं आहे रेष वरून. तर आता इथं माप टाकायचे आहेत. शोल्डर आहे 5.5 इंच, शोल्डर आहे 5.5 इंच, गळा रुंदी आहे 2.5 इंच, समोरचा गळा आहे 5 इंच, 5 इंच समोरचा गळा आहे. खालच्या साईडला इथं 2.5 इंच घ्यायचा आहे, बरोबर रेष ओढून घ्यायची आहे हे आणि याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. ब्लाऊजचा जेवढा आहे तेवढाच आपल्याला इथून कोरून घ्यायचा आहे. तर शोल्डर आहे 5.5 इंच, तर मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच, 5.5 इंच मुंडा घ्यायचा आहे. इथंही बघायचं आहे आपल्याला बरोबर, म्हणजे माप इकडे तिकडे होणार नाहीत आपण बरोबर जर माप टाकले तर. तर आता इथं मुंड्याला आकार द्यायचा आहे, समोरचा द्यायचा आहे 1 इंचावर आणि पाठीमागचा द्यायचा आहे 1.5 इंचावर. आता इथं काय करायचं आहे तर 1.5 इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ही माप जोडून घ्यायची आहे. तिथं खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. डायरेक्ट कपड्यावर कट करण्याची पद्धत ही. बघा, असा मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथं काय करायचं आहे आपल्याला क्रॉसपट्टी टाकायची आहे. तर ह्या साईडने क्रॉसपट्टी ही 3.5 इंच टाकायची आहे, 3.5 इंच, आणि ह्या साईडला 2.75 इंच घेणार आहे. क्रॉसपट्टी ही 3.5 आणि 2.75 इंचाची घेतलेली आहे. अशा पद्धतीने क्रॉसपट्टी घ्यायची आहे.
मैत्रिणींनो, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि मी जशा पद्धतीने मापं टाकले तशाच पद्धतीने तुम्हीही मापं टाकून ब्लाऊज कट करून बघा. खूप सोपी पद्धत आहे.
तर अगोदर मी उरलेला खालचा कपडा कट करून घेणार आहे. खालच्या बाजूचा उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने माप टाकून झालेले आहे. तर आपण आता कट करून घेणार आहोत. तर मागचा पुढचा दोन्हीही आकार आपण एक साथ कट करून घ्यायचा आहे. आता इथं काय करायचं आहे, थोडं कट करून घ्यायचं आहे आणि मधला कपडा हा दोन्हीही कट करून घ्यायचा आहे. शोल्डरच्या बाजूचा क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी झाली. तर आता इथं आपण गळाही कट करून घ्यायचा आहे. गळा कट करून झालेला आहे आणि हे मुंड्याचा आकार मागचा कट करून घ्यायचा आहे, समोरच्या बाजूचा ठेवायचा आहे, कारण की खालचा कपडा आपण साईडला काढलेला आहे.
तर अशा पद्धतीने हे अस्तर कट झालेला आहे. तर आता बॅक साईडचा गळा हा मागचा 7 इंचाचा आहे, 7 इंचाचा गळा आहे. तर गळा कट करून घ्यायचा आहे आपल्याला, गोल आकार द्यायचा आहे गळ्याला आणि गळाही कट करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने ही समोरचा भाग कट करून झालेला आहे. बाहीची कटिंग करायची आहे आपल्याला. तर ही दुहेरी कपडा आहे, तर त्याला अनेक वेळेस असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर 6 इंचाची आपली बाही आहे, बाही लांबी 6 इंच आहे, त्यात 1 इंच मिळून आपल्याला 7 इंच घ्यायचं आहे. 7 इंच घ्यायचं आहे. अस्तरची बाही आहे ही, 1 इंच घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा इंच इकडे शिवणात जाणार आहे, अर्धा इंच इकडं शिवणात जाणार आहे. तर बाही घडी आहे 7.5 इंच, तर आपल्याला थोडं इथं जोड द्यायचं आहे पुन्हा. तर अगोदर बाही कट करून घ्यायची आहे. तर इथं डाऊन द्यायचा आहे 2.5 इंचाचा, वरच्या बाजूला घ्यायचा आहे 1 इंच, 1.5 इंच घ्यायचा आहे, पण इथं कपडा थोडा कमी आहे, मी याला इथं जोड देणार आहे. तर अशा पद्धतीने ही बाही कट करायची आहे. मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाही कट झालेली आहे ही. तर हा समोरचा आकारही देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने ही बाहीची कटिंग झालेली आहे. आता ब्लाऊज पीस कट करून घ्यायचे आहे अस्तर ठेवून. तर कशा पद्धतीने अस्तर ठेवायचा आहे आपल्याला, कुठला भाग कुठे ठेवायचा आहे बघा. हा पाठीचा भाग आहे आणि हा समोरचा भाग आहे. तर कुठला कुठे ठेवायचा आहे बघा, व्यवस्थित असं ठेवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर ही समोरचा आहे, ही मागचा आहे आणि ही क्रॉस पट्टी आहे. तर थोडं दिसणार नाही, मी खालच्या साईडला ओढते. आता इथं ठेवायचं आहे इकडं.
बाही ठेवून घ्यायचं आहे. तर इथं बाही ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे अस्तर ठेवायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे आपल्याला.
मैत्रिणींनो, 36 साईज 4 टक्स ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग खूप सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल अशी ही ब्लाऊज कटिंग आहे. आणि ब्लाऊज पीसवर अस्तर कसं ठेवायचं आणि ते कसं कट करायचं तेही ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला काही अडचणी आल्या असतील तर कमेंट करून विचारत चला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.